गुरुवारी पाटणसई ग्रामपंचायत हद्दीतील वज्रोली परिसरात आंबा नदीवर मोठ्या प्रमाणात मृत माशांचा खच पडल्याचे अंघोळीसाठी गेलेल्या काही तरुणांच्या निदर्शनास आले. आंबा नदी पात्रात रसायन सोडल्याने या माशांचा मृत्यू झाल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. दरम्यान जवळच असणाऱ्या केटी बंधाऱ्यापर्यंत हे रसायनयुक्त पाणी पोहोचल्याने कुणीही केटी बंधाऱ्यातून पुरवठा होणाऱ्या पाण्याचा वापर पिण्यासाठी करू नये असे आवाहन प्रशासनामार्फत करण्यात आले आहे. गुरुवारी सकाळी गावातील काही तरुण अंघोळीकरिता अंबा नदीवर गेले असता नदीपात्रात मोठ्या प्रमाणात बारीक मोठे मासे मृत अवस्थेत आढळून आले. तात्काळ याबाबत पाटणसई ग्रामपंचायतीस कळविण्यात आल्यानंतर आरोग्य विभागाला या संदर्भात माहिती देण्यात आली. आरोग्य सेविका आणि आरोग्य सहाय्यक व्ही एस तांबोळी यांनी घटनास्थळी भेट दिली. सदर पाण्याचे नमुने जैविक व रासायनिक तपासणीकरिता पाठविण्यात आल्याचे आरोग्य सहाय्यक तांबोळी यांनी सांगितले. दरम्यान मासेमारी करण्याकरिता रात्रीच्या वेळेस नदीपात्रात काही अज्ञातांकडून केमिकल मिसळले जात असल्याचे स्थानिकांनी सांगितले. पाण्यात केमिकल टाकून मासेमारी करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी स्थानिकांकडून करण्यात येत आहे. बहात्तर तासांमध्ये तपासणीचा अहवाल येणार असून तोपर्यंत कुणीही या पाण्याचा वापर पिण्यासाठी करू नये असे आवाहन आरोग्य विभागामार्फत करण्यात आले आहे. मृत मासे कुजल्याने मोठ्या प्रमाणात पाणी दूषित होणार असल्याने कुणीही या पाण्याचा वापर पिण्यासाठी करू नये. दरम्यान ही घटना गुरुवारी घडली असली तरी केटी बंधाऱ्यातून पाणी पुरवठा होणाऱ्या काही गावांमध्ये या प्रकाराबाबत काहीच माहिती नव्हती. जनतेने या पाण्याचा वापर गुरुवारपासून सुरूच ठेवला होता. काही ग्रामपंचायतींनी शुक्रवारी गावातील जनतेला पाण्याचा वापर पिण्यासाठी करू नये असे आवाहन केले. Janoday करिता महेंद्र म्हात्रे, नागोठणे.